जर तुम्ही नव्वदच्या दशकात किंवा त्याच्या आधी जन्मलेले असाल तर तुमच्याकडे आठवणींचा एक मोठा खजिना असेलच ना? आपण सगळेच दिवसातून एकदा का होईना त्या जुन्या आठवणींच्या गल्लींतून फेरफटका मारतोच. आज मी सुद्धा अशीच एक आठवण शेअर करतो, आमच्या वाडीतल्या पिंपळाची. माझा जन्म रत्नागिरीतील एका खेड्यात झाला. मला निसर्गाविषयी खूप आवड आणि कुतूहल आहे. आमच्या शाळेसमोरच तो कित्येक पिढ्यांना आशीर्वाद देत आलेला अजस्त्र पिंपळ वृक्ष होता. तो पिंपळ म्हणजे आमच्या वाडीचा देवच जणू. आणि त्याला तेवढाच सुंदर जुन्या मोठाल्या दगडांचा पार होता. हा पिंपळ म्हणजे वाडीतल्या प्रत्येकाचा श्रद्धेचा विषय. लोक त्याला महापुरुषाचं स्थान म्हणून पूजत. रात्री ब्राह्मण देव येऊन इथे पूजा करून जातो अशी ही लोकांची श्रद्धा आहे. तर या आमच्या पिंपळाच्या अंगावर पायर, तोरण, करवंदी अशी विविध रोपे वाढत होती आणि त्यांचं ते एक कुटुंबच होतं. पहाटे तिथे विसावलेल्या पक्ष्यांची किलबिलाट आमच्या वाडीभर गुंजायची. कोकिळ, भारद्वाज, खरबी कोकिळ, अनेक प्रकारच्या चिमण्या, खारुताई, वटवाघूळ असे असंख्य जीवांचे ते घर होते. दिवसभर या सगळ्यांचा वावर इथे असायचा. त्याचबरोबर कधीकधी सापही दिसायचे. काही काळ मधमाशांची मोठी पोळी पण त्याच्यावर लटकलेली दिसायची. त्याच्या खालच्या बाजूला नारळ पोफळीची आगारं असल्याने माकडेही नारळ तोडून आणून पिंपळाच्या आडोशाला निवांत खोबरं खात बसत. पिंपळ पाराच्या खालच्या बाजूला आमचा पाणवठा होता आणि तेव्हा सर्व लोक पाणवठ्यावरून डोईने पाणी भरत. त्यामुळे भरलेली पाण्याची भांडी उचलून घेण्यासाठी सोपी जावीत म्हणून पारावर लोक ठेवत. हा पिंपळ म्हणजे आम्हा मुलांचं आवडतं ठिकाण. त्याच्या त्या अजस्त्र बुंध्याभोवती आमचा पकडापकडीचा खेळ रंगायचा. त्याच्या निवांत सावलीत आम्ही गोट्या खेळायचो. कधी निवांत म्हणून पारावर बसून गप्पा मारायचो. दहीकला आणि वाडीतली सत्यनारायणाची पूजा हे या पारावर होणारे प्रमुख दोन सण. दहीकळ्याला राधे गोविंद गोविंद राधे गोविंदच्या तालावर या पाराभोवती फेऱ्या मारायला.